Bhoomiputra News, वास्तव बातमी.
नमस्कार, मी प्रफुल्ल कदम, किसान आर्मी वॉटर आर्मीचा प्रमुख. येणाऱ्या दिनांक 6 नोव्हेंबरला मी सांगोला तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्रातले एक अत्यंत महत्त्वाचं उपोषण करतोय, महाराष्ट्र उपोषण. हे उपोषण करण्यामागचा मुख्य उद्देश आहे, मुख्य मागण्या ज्या आहेत की महाराष्ट्राची शिवराळ भाषा चालू आहे सध्या, जे जातीय द्वेष वाढलेला आहे, जे असभ्य वर्तन महाराष्ट्रात सुरू आहे, त्याच्यावर कुठंतरी शासनानं आचारसंहिता सर्व पक्ष सर्व जाती धर्माला आणली पाहिजे, ही त्यातली एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग जनतेशी नीट बोलत नाही, त्यांनी नीट बोललं पाहिजे, नीट वागलं पाहिजे, ह्याच्यासाठी एक स्पष्ट आदेश महाराष्ट्र शासनानं पारित करावा, ही त्यातली एक महत्त्वाची मागणी आहे. गाव पातळीवरचे गावगुंड, झुंडशाही, शासनातले एजंट यांचा त्रास जनतेला वाढलेला आहे, ह्याच्यासाठी एक स्वतंत्र आदेश शासनाने पारित करावा. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रसार माध्यमांना सुद्धा थोडी शिस्त लागावी म्हणून त्या ठिकाणी त्यांना सुद्धा एक आचारसंहिता लागू करावी. अशा एक महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण 14 मागण्यांसाठी मी येणाऱ्या 6 नोव्हेंबरला गुरुवारी सांगोला तहसील कार्यालयापुढं एक दिवसाचं उपोषण करतोय. या उपोषणाला महाराष्ट्रातले अनेक संस्था, संघटना, नेते अनेक जण येऊन महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी पाठिंबा देणार आहेत. आणि या उपोषणाच्या दिवशी अनेक भजनी मंडळ एकत्र येऊन विठ्ठल नामाचा मोठा गजर करणार आहेत आणि महाराष्ट्र शासनापुढे या मागण्यांचं महत्त्व त्या ठिकाणी सादर करणार आहेत. तर मला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की येणाऱ्या 6 नोव्हेंबरला सर्व जाती धर्माला आणि सर्व पक्षांच्या लोकांना माझं हे जाहीर निमंत्रण आहे की आपण आळस सोडून या 6 नोव्हेंबरच्या सांगोलच्या उपोषणाला सांगोला तहसील कार्यालयासमोर यावं. हे उपोषण 10 ते 5 आहे. या उपोषणाला अनेक संघटना, अनेक नेते मंडळी, अनेक पदाधिकारी पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. तर आपणही या ठिकाणी यावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.